एक वीरशैव संप्रदायाचे घराण्यातली पोरगी वीर वैष्णवाच्या घरात दिली. लॉकडाऊन मध्ये जमलं असेल, काय सांगता येईल असं होईल. लॉकडाऊन मध्ये लग्न अंधारातच झाले, लक्षात ठेवा. दिवसात नव्हते, लक्षात ठेवा, अंधारात झाले लग्न. ज्याचं झालं त्याचं सार्थक झालं. अति चिकट माणसं आहेत की नाही, पैसे खर्च करत नाही. ते म्हणाले कोरोना येईल का रे? कोरोना येईल का म्हणे का यायला आपल्या पोराचे लग्न करून घेता येते. लक्ष कारण एक म्हातार मला काल भेटलं, म्हणलं महाराज पोराचं लग्न अवघड झालंय म्हणलं. म्हणलं काय झालं महाराज? जे पोरगी द्यायला तयार आहे ते पैसे काहीच देणं आलं नाही, पोरगीच देतो म्हणाला, एवढंच करतो म्हणाला. आणि पोरगी आपण करून घ्या, लग्न इकडे करून घ्या जावं तर 92,000 सोनं झालंय. उडी कुठं मारा म्हणला. मी म्हणलं आमच्या जुना फुलाला नव्या फुलाला येऊ नको. ते वीरवैष्णवाच्या घरची पोरगी वीर वैष्णवाच्या घरामध्ये दिली. जुना काळ होता, सकाळची वेळ, प्रातःकालची वेळ होती. पोरगी नांदायला आली. आल्यानंतर सकाळची वेळेमध्ये ती पहाटे उठलेली आहे. जुना काळही खूप चांगला होता बरं काय, माणसं पहाटे उठायची हो. सूर्यनारायणाची वाट बघायची, नारायणा तुम्ही निघावं म्हणायची, लक्षात ठेवा. काय काळ वेगळा होता, लक्षात ठेवा. आता ती वेळ नारायणावर आली, सूर्यनारायणावर वेळ आली महाराज, काय सांगावं. ती उठल्या उठले नारायण बघायले, ते उठत ना आले. 9:30 वाजले तरी हलना आले. यायला कायमस्वरूपी उठवावं काय. पहाटेची वेळ होती, ती पोरगी उठलेली नवीन नांदायला आलेली आणि अंगणामध्ये झाडू मारते, लक्षात ठेवा. झाडू मारल्यानंतर पूर्वी सारवायची पद्धत होती बरं माय. आपल्या या गावामध्ये सारवणाऱ्या बाया किती आहेत बरं? रोज सारवणाऱ्या हातवरी करता येते का? एकही बाई सारी ना बरं. आमच्या जुन्या आजाबाई सारी पण विचारत त्याने ती विचार. आणि सारवणं इतकं चांगलं केलं जाते माया, सांगा तुम्हाला, सारवणी सुद्धा कला आहे गुरुजी, सारवणं सुद्धा कला आहे. इतकं सुंदर तेल सांडल्यानंतर ते भरून घेता बा, इतकं सुंदर सारवलं जायचं. इथे कोडेलं तिथे कोडेलं जमणार, असं सारवलं, असं सुंदर सारवल्या जायचं. आता ते सारवणं बंद झाले, सासूला बाजू सारायचं सुरू झालं. ते सारवणं बंद झालं ना. ते पोरगी सकाळी सकाळी सारवायला लागली आणि सारवत असताना असं आडवं सारवतात बरं का. आडवं सारवताना बघितल्यावर सासरा म्हणला, सुनबाई आणि तुम्ही वीर वैष्णवाच्या घरामध्ये आल्या, असं आडवं सारू नका, असं सारवा.
असं असं सांगा. नवीन पोरगी नांदायला आलेली, सासऱ्याला विरोध करताय ना, बोलताय ना, काही म्हणताय ना. आपलं लग्नात आलेलं नवीन नवीन घर आहे सगळं, जो काय सांगत काही बोलताय ना. पोरगी भडक शब्द काढले नाही. बरं मामा म्हणली. त्या दिवशी आपला कार्यक्रम सुरू झाला सुतारावणी. तर ते झालं. दुसऱ्या दिवशी उजळलं सकाळी आणि सासरा सकाळी सकाळी शेताकडून येताना लिंबाची काडी घेऊन असं घासाले. सुनबाईनं बघल्याबरोबर, मामा, आपलं वैष्णवाचं घर आहे, असं असं का घासाले? असं घासा. भेद नाही चालत. हे मी एवढं कशा करता सांगा माहित आहे? भजन करणाऱ्याकडे भेद नाही चालत. माझ्या शंकराच्या दरबारामध्ये सगळे येतात, लक्षात ठेवा. भूत येतात म्हणून त्याला भूतनाथ म्हणतात, पशु येतात म्हणून त्याला पशुपतीनाथ म्हणतात, विश्वातली सगळी लोक येतात म्हणून त्याला विश्वनाथ म्हणतात. त्याच्या दरबारामध्ये प्रत्येकाला प्रवेश आहे. त्याचं कारण आहे तो भजन करतो म्हणून. त्याचा भजन करण्याचा स्वभाव आहे. आणि ऐका, डमरू घेऊन आलाय, त्याचं कारण आहे भजन करणारा जो डमरू असते, लक्षात ठेवा. भजन करणाऱ्याचे 5 अंग आहेत. शंकराकडे पाच ब्रह्म आहेत. पहिलं ब्रह्म आहे नाद ब्रह्म. 5 ब्रह्म आहेत भजन करणाऱ्याकरता. माझ्या शंकराकडे 5 ब्रह्म आहेत म्हणून तो भजन करतो, लक्षात ठेवा. भजन शब्दाला प्राधान्य देणारा, लक्षात ठेवा. नाद ब्रह्म आहे. हे कोणता नाद ब्रह्म आहे? डमरू नाद ब्रह्म आहे त्याच्या हातात नाद ब्रह्म. नंबर 2 ताल ब्रह्म. ताल लागतो बरं का, लक्षात ठेवा भजनामध्ये. बगर तालात नाही, अशा ताल त्यानं सोडला ना आपला टाळ चुकतो, लक्षात ठेवा. जीवनामध्ये ताल जाता कामा नये भजन करणाऱ्याला. ताल गेला की सगळं गेलं बरं. हे ताल ताल म्हणजे काय हो सांगू तुम्हाला. आपल्या अंतःकरणातला जो भाव आहे, आपल्या अंतःकरणामध्ये शंकराविषयीचा रामाविषयीचा तो भाव आहे, तो आपला स्वर आहे. आणि आपल्या जीवनातलं जे आचरण आहे ना, तो आपला ताल आहे.
आपल्या जीवनाचं जे आचरण आहे ना ते ताल आहे. ताल जाता कामा नये बरं. भगवान शंकर तांडव नृत्य करतो. तांडव नृत्य करताना ताल लागतो. ताल लागतो म्हणजे इतक्या विशिष्ट अंतरावर भजन करतात आमचे टाळकरी, लक्षात ठेवा. कीर्तनामध्ये नाचताना असे असे एकदम पाय लांब करताय ना, ते तालात मोडत नाही. नृत्यामध्ये ताल लागतो, लक्षात ठेवा. भगवान शंकराकडे भजना करता ताल आहे, लक्षात ठेवा. नाद ब्रह्म आहे, ताल ब्रह्म आहे, त्याच्याकडे शब्द ब्रह्म आहे. शंकराकडे भजनात शब्द लागतात ना, आपण शब्दाच्या बरोबर तर भजन करतो, लक्षात ठेवा. शब्द ब्रह्म आहे. भगवान शंकरांनी गायलेली गाथा आहे ज्याचं नाव आहे रामचरित्र मानस. रामचरित्र मानस कोण लिहिले? पहिल्यांदा भगवान शंकराच्या हृदयामध्ये प्रगट झालं. रची महेश निज मानस राखा, रची महेश निज मानस.